उत्तर तालुक्याच्या विकासासाठी राजाभाऊ खरे यांच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, तृप्तीताई खरे. उत्तर सोलापूर तालुक्यातील जनतेने गेल्या 30 वर्षात विविध पक्षाचे लोकप्रतिनिधी मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. मात्र आज तागायत तालुक्याचा विकास झाला नाही. प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्यासाठी राजाभाऊ खरे यांच्याशिवाय पर्याय नसल्याचे प्रतिपादन तृप्ती राजाभाऊ खरे यांनी केले. शिवजयंतीनिमित्त मौजे कळमन येथे आयोजित केलेल्या महिला मेळाव्यास प्रमुख अतिथी म्हणून त्या बोलत होत्या. यावेळी तृप्ती खरे यांच्या हस्ते महिलांना हळदी कुंकवाचे वाण आणि भजनी मंडळासाठी विविध साहित्याचे वाटप करण्यात आले. या मेळाव्यात कळमन येथील तब्बल 550 महिला भगिनींची उपस्थिती होती. महिला मेळाव्यास मार्गदर्शन करताना तृप्ती खरे म्हणाल्या की, आज महिला कोणत्याही क्षेत्रात आघाडीवर आहेत. आज प्रत्येक महिला आत्मनिर्भर होऊन कौटुंबिक गाडा सांभाळून गावच्या विकास कामात भरीव योगदान देत आहेत. सार्वजनिक क्षेत्रात वावरताना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. यासाठी महिलांनी एकजुटीने काम करण्याची गरज आहे. गेल्या 30 ते 35 वर्षात इथल्या मतदारांनी विकास कामे मार्गी लागतील या आशेपोटी विविध पक्षाचे उमेदवार लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले खरे, पण निवडून आलेल्या आमदारांनी या भागातील पायाभूत प्रश्न अद्याप सोडवले नाहीत. त्यामुळे उत्तर तालुक्याचा विकास खुंटला आहे. 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे यांना आपला लोकप्रतिनिधी म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. तसेच भविष्यात महिलांना भेडसावणाऱ्या समस्या मी मार्गी लावण्यासाठी निश्चित प्रयत्न करेन, अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमाप्रसंगी युवा सेनेचे तालुका प्रमुख आकाश गजघाटे, शिवसेना कळमन विभाग प्रमुख संजय लंबे, प्रवीण कुलकर्णी, लक्ष्मण मटकुळे, दिलीप माळी, तानाजी सावंत, अमर मटकुळे, खंडू माळी, नागनाथ माळी, अमोल पैकीकरी, चंद्रकांत लंबे, युवराज कापसे, सागर मांजरे, लखन वाघमारे, तसेच उज्ज्वला बनसोडे, शांताबाई माळी, इंदुमती माळी, अश्विनी लंबे, मनीषा लंबे, राणी भोसले, संगीता वाघमारे, मेघा लंबे, महादेवी गुरव यांच्यासह गावातील नागरिक व महिला जनसमुदाय उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दैनिक दिव्य मराठीचे पत्रकार प्रवीण कुलकर्णी यांनी केले, तर आभार सामाजिक कार्यकर्त्या मेघा लंबे यांनी मानले. खरे परिवाराकडून माळी कुटुंबियांचे सांत्वन. कळमन येथील भागवत नागनाथ माळी यांच्या अकाली निधनाची बातमी समजताच राजाभाऊ खरे यांच्या सौभाग्यवती तृप्ती खरे यांनी माळी परिवाराच्या घरी जाऊन भेट देऊन सांत्वन केले. माळी परिवारावर जे दुःखद संकट आलं आहे, त्यामध्ये आम्ही माळी कुटुंबियांच्या पाठीशी कायम आहोत, असा निर्वाळा तृप्ती खरे यांनी भेटीदरम्यान व्यक्त केला. अल्पावधीतच राजाभाऊ खरे यांनी कळमण गावासाठी लोकाभिमुख विकास कामाकरता आतापर्यंत 17 लाख रुपयाचा निधी मंजूर करून दिला आहे. या दलित समाजाला स्मशानभूमीकरता 10 लाख रुपये तर उर्वरित निधी मंदिर, सभा मंडप सजावट अशा कामासाठी तात्काळ देण्यात आला आहे. या निधीतून लवकरच कामे मार्गी लागतील असा विश्वास मेळाव्यात शिवसेना विभाग प्रमुख संजय लंबे यांनी व्यक्त केला. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.